नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval news. Maharashtra शासनाचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा महत्त्वाचा प्रोजेक्ट असणारा पी एम आर डी एचा आणि महाराष्ट्र शासनाचा प्रस्तावित टाउन प्लॅनिंग आणि रिंग रोड बाद शेतकऱ्यांची बैठक नुकतीच दारुंब्रे या ठिकाणी पार पडली. दारुंब्रे, धामणे, गोडुंब्रे, साळुंब्रे, सांगवडे, नेरे या गावचे शेतकरी यामध्ये बाधित होत असून सर्व बाधित शेतकऱ्यांनी दारुंब्रे येथे मंगल कार्यालयामध्ये आपली बैठक घेतली. या बैठकीला मावळचे सर्व स्थानिक लोकप्रतिनिधी उपस्थित होते. मावळचे आमदार सुनील शेळके, मावळ लोकसभेचे खासदार श्रीरंग बारणे, मावळमधील भाजपचे नेते आणि माजी मंत्री संजय उर्फ बाळा भेगडे, मावळमधील सहकारातील प्रमुख नेते माऊली दाभाडे यांसह विविध राजकीय पक्ष, संस्था आणि संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. सर्वांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले आणि मार्गदर्शन करताना शेतकऱ्यांची जी भूमिका असेल तीच आमची भूमिका आहे असेही लोकप्रतिनिधी यांनी यावेळी सांगितले. संजय उर्फ बाळा भेगडे बोलताना म्हणाले की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी संपर्क साधून शेतकऱ्यांच्या अडीअडचणी त्यांना सांगून यावर योग्य तोडगा निघावा यासाठी शेतकरी आणि मुख्यमंत्री यांची आपण बैठक लावून देऊ आणि त्यामधून शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करू. तसेच आमदार सुनील शेळके यांनीही यावेळी आपण शेतकऱ्यांच्या सोबत असून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याशी शेतकऱ्यांची बैठक लावून देऊन यामधून तोडगा काढण्यासाठी शेतकऱ्यांना न्याय मिळवून देऊ असेही सांगितले. सहकार महर्षी माऊली दाभाडे बोलताना म्हणाले की शेतकऱ्यांचा हा लढा अधिक तीव्र झाला पाहिजे आणि आपण शेतकऱ्यांच्या सोबत या लढ्यात सदैव राहू. तसेच राज्याचे नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी संपर्क करून आणि मुख्यमंत्र्यांना सांगून मावळमधील या शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचेही मावळचे खासदार श्रीरंग बारणे यांनी यावेळी शेतकऱ्यांना सांगितले. हजारोच्या संख्येने यावेळी शेतकरी उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या या उपस्थितीने आणि शेतकऱ्यांनी कडाडून या प्रकल्पाला विरोध केल्याने या प्रकल्पाच्या विरोधातील शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांचे आंदोलन तीव्र होत असून या आंदोलनाला तीव्र धार मिळत आहे. मागील काही दिवसांपूर्वी झालेल्या बैठकीमध्ये हा प्रकल्प बिल्डर धार्जिणा असून यामधून शेतकऱ्यांना देशोधडीला लावणारा हा प्रकल्प असल्याने हा शेतकरी विरोधी आहे आणि बिल्डर धार्जिणा आहे अशा प्रकारचा आरोप या शेतकऱ्यांनी केला होता. यावेळी या प्रकल्पातून शेतकऱ्यांचे आणि स्थानिक गावकऱ्यांचे कशा प्रकारे नुकसान होणार आहे या प्रकारचे सर्व निवेदन बाबासाहेब बुचडे यांनी या प्रकल्पातून होणाऱ्या नुकसानीची माहिती शेतकऱ्यांना करून दिली. तसेच शेतकऱ्यांच्या वतीने संभाजी राक्षे, भरत लिमन, रामनाथ गराडे यांनी शेतकऱ्यांच्या भावना मांडल्या. या भागातील शेतकऱ्यांनी या प्रकल्पाला विरोध केला असून उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी हा प्रकल्प रेटून नेण्याचे चालवले आहे. या संदर्भातील त्यांनी पोलिसांना सूचना देऊन हा प्रकल्प प्रकल्प कुठल्याही प्रकारे आपण पूर्ण करणार आहोत असे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितले आहे. मात्र अजित पवार यांचे मावळमधील स्थानिक आमदार सुनील शेळके, भाजपचे माजी मंत्री संजय उर्फ बाळा भेगडे आणि महायुतीतील महत्त्वाचे नेते असणारे खासदार श्रीरंग बारणे यांनी शेतकऱ्यांना या आंदोलनासाठी संपूर्णपणे पाठिंबा दिल्याने आता हे आंदोलन पुढे काय वळण घेते आणि शेतकऱ्यांना कशाप्रकारे न्याय मिळतो आणि मुख्यमंत्री आणि शेतकऱ्यांच्या बैठकीमध्ये काय तोडगा निघतो या संदर्भात सर्वांनाच उत्सुकता लागली आहे. या संदर्भातील पुढील अपडेट आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सुभाष भांडेसोबत पाहत राहा, शेअर करा, सबस्क्राईब करा फक्त मावळ न्यूज. धन्यवाद.